आज अ, नुकतंच अ, आपले सानपाडा पोलीस स्टेशन जे आहे नवी मुंबई अ, पोलीस आयुक्तालयाअंतर्गत, त्याची नवीन इमारत अ, महाराष्ट्र हाऊसिंग कॉर्पोरेशन अ, यांनी अ, ही इमारत तयार केलेली आहे आणि त्याचं उद्घाटन आत्ताच अ, थोड्या वेळापूर्वी महाराष्ट्र राज्याचे अ, मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अ, गणेशजी नाईक साहेब, शिवेंद्रराजे भोसले साहेब, अनेक अ, आमदार महोदय या ठिकाणी अ, उपस्थित होते आणि त्यांच्या अ, सर्वांसमक्ष आज अ, या ठिकाणी अ, सानपाडा पोलीस स्टेशनच्या या नवीन इमारतीचं उद्घाटन झालं. हे पोलीस स्टेशन हाऊसिंग कॉर्पोरेशनने बांधलेलं आहे आणि हे ऑलमोस्ट पोलिसांना लागणाऱ्या अ, सर्व अ, सोयी सुविधा यामध्ये अ, सर्व अंतर्भूत केलेल्या आहेत. हाऊसिंग कॉर्पोरेशनच्या एम डी आहेत डी जी मॅडम अ, श्रीमती अर्चना त्यागी मॅडम, त्यांनी एवढं एन्श्युअर केलं आहे की यामध्ये पोलीस अ, स्टेशनला लागणाऱ्या ज्या काही सोयी अ, सोयी सुविधा लागत असतात, म्हणजे इन्क्लुडिंग लॉकअप्स म्हणा किंवा बाकीच्या कॉम्पॅक्टर्स म्हणा, मीटिंग रूम्स म्हणा, बाकी आणि लोकांना अ, ज्या गोष्टी गरजेच्या असतात, लोकांची बैठक व्यवस्था स्टेशन हाऊसमध्ये अ, ह्या सर्व गोष्टी त्यांना व्यवस्थित ट्रीट केल्या जावं, त्यांना उत्कृष्ट सेवा अ, पुरवल्या जाव्यात, ह्या दृष्टिकोनातून सर्व सोयी या ठिकाणी अ, उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यासोबतच आम्ही अ, दोन आमचे नवीन अ, टेक्नॉलॉजीचे प्रकल्प अ, सुरू केलेले आहेत. एक म्हणजे ई संवाद आणि दुसरं म्हणजे सायफाय युनिट्स. तर ई संवाद हा बेसिकली लोकांना बेनिफिशियल असा हा उपक्रम आहे, ज्याच्यामध्ये आपण अ, पोलीस स्टेशनचा जो इंटरफेस आहे, पोलीस स्टेशनला खूप अ, लोकांना येण्याची आवश्यकता पडू नये या दृष्टिकोनातून व्ही वर सुद्धा अ, ते त्यांचं स्टेटमेंट्स रेकॉर्ड करू शकतात, अशा स्वरूपाची ही ई संवाद अ, ही टेक्नॉलॉजीची संकल्पना सुद्धा या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. सरांच्या हस्ते लॉन्च झालेला आहे. आणि अ, आपला एकंदरीतच भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि नवी मुंबईमध्ये पण जे वाढलेले सायबर गुन्हे आहेत आणि फायनान्शियल गुन्हे जे आहेत अ, ते लक्षात ठेवून त्याच्यामध्ये आपलं जास्त प्रोफेशनलिझम यायला पाहिजे म्हणून अ, प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत साय फाय युनिट्स म्हणजे सायबर आणि फायनान्शियल युनिट्स असे अ, तयार केलेले आहेत, ज्यामधले अधिकारी कर्मचारी हे विशेष ट्रेंड असलेले आहेत आणि त्यांना अ, ह्या प्रकारचे गुन्हे अ, तपासाला दिले जातील, जेणेकरून त्याची निर्गती अ, लवकर होईल आहे आणि त्याचा तपास सुद्धा दर्जेदार.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.